पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. आज अतिशय आनंद झाला की लोकशाही लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमचे सन्मित्र ओंकार भाऊ पगारे यांच्या निमित्ताने विखरण गाव या दिवशी मी सर्व लहुजी सेनेचे जे कार्यकर्ते आहेत यांना आजच्या दिवसानंतर आजच्या दिवशी मी त्यांना जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आजच्या दिवसानंतर त्यांना एकच विनंती राहील की काहीतरी नवीन संकल्प घ्यावा, निर्व्यसनी राहावं, आपला परिवार, आपला आरोग्य सांभाळावं. महामानवाच्या जयंती निमित्त निमित्त आज एक माझा एक अनमोल संदेश राहील आणि याचं आपण सर्वांनी कुठेतरी अनुकरण करून काहीतरी बदल करावा महामानवाच्या जयंतीच्या दिवसापासून, यासाठी मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.